जयपूरमधील अधिकारी प्रद्युम्न दीक्षितच्या भ्रष्टाचाराची सध्या जोरदार चर्चा रंगली आहे. त्याने आपल्या पत्नी पूनम दीक्षितला दोन कंपन्यांमध्ये नोकरी मिळवून दिली, पण ती एकही दिवस कामावर गेली नाही. तरी तिला महिन्याला साधारण 1,50,000 रुपये पगार मिळत होता. गेल्या 5 वर्षात अंदाजे 37.54 लाख रुपये तिच्या 5 वेगवेगळ्या बँक खात्यामध्ये जमा झाले. धक्कादायक बाब म्हणजे या सर्व पगाराच्या बिलांवर स्वाक्षऱ्या स्वतः प्रद्युम्न दीक्षित यांच्या होत्या. एसबीला या प्रकरणाची तक्रार मिळाल्यानंतर तपास सुरू झाला आणि चौकशीत उघड झाले की प्रद्युम्न दीक्षित यांनी आपल्या पत्नीची नियुक्ती ऑरियन प्रो सोल्युशन्स लिमिटेड आणि ट्रायजंट सॉफ्टवेअर प्रायव्हेट लिमिटेड या दोन कंपन्यांमध्ये केली होती, पण पूनम दीक्षित यांनी एकही दिवस ड्युटीवर हजेरी लावली नाही. जानेवारी 2015 ते सप्टेंबर 2020 दरम्यान दोन्ही कंपन्यांनी तिच्या खात्यांमध्ये लाखो रुपये पगार जमा केले होते. राजस्थान उच्च न्यायालयाने सप्टेंबर 2024 मध्ये एसबीने चौकशीचे आदेश दिले आणि 3 जुलै 2025 रोजी अधिकृत तक्रार दाखल झाली. तपासात प्रद्युम्न दीक्षित आणि त्यांच्या पत्नीच्या नावाने मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा धक्कादायक खुलासा झालाय. या प्रकरणामुळे प्रशासनात खळबळ उडाली आहे. पुढील चौकशीनंतर प्रद्युम्न दीक्षित यांच्यावर कोणती कारवाई होते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की कळवा.